श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असणाऱ्या प्रत्येक भक्तांचे. कारण श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीच आपल्या भक्तांना एकटे तर सोडतच नाहीत, पावलोपावली आपल्या भक्तांच्या बरोबर राहत असतात. कारण ते नेहमी दाखवून देत असतात की एखाद्या भक्ताला जेव्हा स्वामींचा अनुभव येत असतो तेव्हा स्वामी आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाहीत आणि नेहमी ते आपल्या भक्तांच्या बरोबर असतात आणि ते स्वामी दाखवून देखील देत असतात. त्यामुळे आपल्या भक्तांना वेगवेगळे अनुभव संकेत देतात आणि दाखवून देतात की मी नेहमी तुझ्या बरोबर आहे. आणि जेव्हा स्वामींच्या आयुष्यात एखादा भक्त येत असतो तेव्हा मात्र स्वामी हे खरोखरच आपल्या भक्तांना वेगवेगळे संकेत देत असतात आणि आपल्या भक्तांच्या बरोबर राहत असतात, भक्तांना देखील अनुभव देतात. आणि जेव्हा एखाद्या भक्तांच्या लक्षात येत नाही तेव्हा देखील स्वामी आपल्या भक्तांना कोणत्या ना कोणत्या संकेतामार्फत हे समजून सांगत असतात आणि खूप सुंदर सुंदर स्वामी संकेत देत असतात. प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये वेगवेगळे आणि तेवढेच अनमोल संकेत असतात. कारण आपल्या चॅनलवरती जेवढे लोकांनी अनुभव शेअर केलेले आहेत प्रत्येकाचे अनुभव हे वेगळे आहेत. मग तुम्हीच विचार करा की स्वामी तर एकच आहेत, परंतु त्यांनी इतक्या भक्तांच्या आयुष्यामध्ये वेगवेगळे चमत्कार केलेले आहेत आणि प्रत्येक भक्तांना दाखवून दिलेलं आहे की जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्या पद्धतीने स्वामींनी आपल्या भक्तांना ते संकेत तर दिलेत, परंतु प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे वेगवेगळे चमत्कार स्वामींनी केलेले आहेत आणि सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवरती अगोदर देखील भरपूर अनुभव शेअर केलेले आहेत. तर त्या ताई या वाई येथील ताईंचा आजचा अनुभव आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जो संकेत दिलेला आहे, जो सुंदर असा अनुभव दिलेला आहे, तो ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आता थोडासाच अनुभव आणि तर ते विशालने एक ते ह्याच्यावरनं अक्कलकोटवरनं एक छोटी मूर्ती आणली एकदम. आपला कृष्ण असतो ना तशी आणली.
हा, म्हणजे आता तुम्ही अनुभव शेअर करताय का?
थोडासा करते ना, म्हणजे असा.
बरं बरं, बघ.
तर हा,
का ताई? नाव सांगता?
ते वाई.
वाईच म्हणायचं का?
<laughs> तर ती विशालने मूर्ती आणली होती एक अक्कलकोटवरनं, आम्ही गेलतो तेव्हा.
बरं. वाईट. स्वामींची होती का?
हा हा, स्वामींची, अगदी छोटी कृष्णासारखी.
अरे वा. हा
हा, तर ती मूर्ती त्यांनी त्याच्या दोस्ताला आणली होती नाही का, तुम्हाला म्हणलं ते बँकेत होता ते.
हा हा हा
हा, त्याला आणली होती, पण ती त्याच्या नशिबात नव्हती. तर विशालने मग म्हणलं जाऊ दे, ते येईना, मग ते पेढे पण 8-10 दिवस तसंच राहिले. मग राहू दे म्हणला, मग मला म्हणला मम्मी राहू दे, मग आपल्याला त्याला आपण परत गेले की परत आणू म्हणले.
आणि त्यांनी नाही सांगितली होती का?
त्यांनी नव्हती सांगितली, विशालने त्याच्यासाठी घेतली होती.
हा हा.
त्या बँकेत विशाल त्यांनी फक्त प्रसाद आणायला सांगितला होता.
हा हा, म्हणजे गिफ्ट म्हणून घेतली होती का?
हा हा, म्हणजे आपली आठवण किंवा असं चांगलं माणूस म्हणून आपली त्यांनी विशालने घेतली होती 200 रुपयाची.
हा हा.
तर विशाल म्हणला की काय ग, आता ते माणूस पण येईना, पेढे पण राहिले. तर त्यांनी आपलं वर ठेवलं. म्हणलं बाया विशाल, स्वामींचा प्रसाद आहे, लोक कुठनं कुठनं आणतात आणि हा प्रसाद बाहेर ठेवला ना तर जवळजवळ 15 दिवस होतील, खराब होतील, ठेव फ्रीजमध्येच म्हणलं.
हा हा.
तर म्हणलं अगं ते म्हणलं की इतक्या दिवसाचा, म्हणलं अरे हा प्रसाद आहे फ्रीजमध्ये असू दे म्हणलं. तर मग मला काय गं या मूर्तीचं पण करू दे म्हणलं, तुझ्या मनात असलं तर राहू दे मग म्हणलं, तुला असं राहू दे, आपल्या इकडे तिकडे जाताना आपल्या बॅगमध्ये राहू दे म्हणलं मग.
हा हा.
ते तर तुमच्यासारखं म्हणलं त्यांनी आणायला सांगितली होती का? म्हणलं नाही, मीच आपली घेतली होती प्रेझेंट म्हणून.
हा हा.
तर म्हणजे स्वप्नात मला मी अक्कलकोटमध्ये, म्हणजे मी इथून एकटीच गेली अक्कलकोटला परत, आणि ती मूर्ती माझ्या माग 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 अक्कलकोट पर्यंत पोहोचली बरं का.
अरे बापरे.
आणि हो, अक्कलकोट पर्यंत पोहोचली पोहोचली. आणि मी जशी तिकडे जिथं देवळात मी जिथं त्या गाभाऱ्यात गेली होती ना आत मंदिरात, तिथं तिथं जिथं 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 झालं माझ्या मागच.
हा,
म्हणून का काय शेपुटी का काय, आणि जी ती जवळजवळ सगळं देव ते गाभाऱ्यात ह्या तिकडे फिरती ना, ती मूर्ती माझ्या माग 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 शेवटपर्यंत मागच.
अरे बापरे.
हो, मग आणि तीच मूर्ती म्हणजे जी विशालने घेतली ना तीच मूर्ती, ती तीच तशी सगळी. आणि विशाल म्हणला ही हसरी मूर्ती आहे, घे ग म्हणलं. तर म्हणलं हसरी मूर्ती कुणाला मिळत नाही, पण त्या बाबाच्या नशिबात चांगली आहे म्हणला, हसरी मूर्ती हीच घे. आणि सगळ्या त्या अक्कलकोटमध्ये जिथं जिथं मी जाणं तिथं तिथं माझ्या मागं.
बापरे. म्हणजे तुम्ही तुमच्या पाठीमागे स्वामी आणि तुम्ही निघालाय अक्कलकोटला ताई, स्वामी तुमच्या घरी आल्यात.
होय.
हा, मग तुमच्या म्हणजे ती मूर्ती त्या माणसासाठी नाही, तुमच्यासाठी आणली गेली, म्हणजे स्वामी तुमच्यासाठी आलेत ताई ते.
होय.
हा, मग ते तुमच्या माग माग उगाच फिरतायत का सांगा बरं? म्हणजे ते संकेतामार्फत तुम्हाला दाखवून दिलं की ती मूर्ती तुमच्या माग फिरते, पण तुम्ही निघालाय अक्कलकोटमध्ये स्वामींना शोधायला, पण स्वामी तर तुमच्या घरीच आहेत, म्हणून तर ते तुमच्या माग माग निघालेत.
होय.
आता तो काय मला अर्थ समजा की त्या माणसाने तर आणायला सांगितली नाही, विशालनी तर त्या माणसाला द्यायला आणली आणि हाच आपलं पोरग म्हणतंय की मम्मी तो काय दिसाना, ठेवा आपल्यालाच. म्हणून मी आपली रोज पूजा करते. पण ते त्याने ते चौरंग आणलाय बसायला, परत फेटा आणलाय, त्याला कपडे आणले, बरंच काय काय त्याने आणले त्या ह्याला जशी त्याला तो मला म्हणजे आवड नव्हती ती, तसं झालं ना तेव्हापासून आवड नव्हती.
मूर्तीला.
पण तो आता रोज स्वामींच्या पाया पडून सगळं ठेवून बघतो रोज काय काय मम्मीने कसं केलंय ते. त्याने सांगितलं तसंच मी ठेवलंय त्यांना चौरंगा, ते कपडे बिपडे, मुकुट, मोत्याची माळ बिळ सगळं त्यांनी आणलंय आता.
अरे वा. मग ती मूर्ती तुमच्यासाठीच आली आहे ताई.
हा सगळं ते
स्वामी स्वामी तुमच्यासाठीच घरी आलेत.
असं ना.
हा, मग ती त्या दादांनी सांगितलं पण नव्हतं तरी पण तो घेऊन आला ना, म्हणजे ती कारण आणि तो घेऊन पण जायना ना, ते दादा घेऊन पण जायना त्याचे मॅनेजर.
हा आणि हा नाही नाही नाही.
आणि ते तुम्हाला संकेत सांगितलाच की ती मूर्ती तुमच्या माग माग फिरते, म्हणजे याचा अर्थ ती तुमच्यासाठीच आली आहे ना, म्हणून तर ती तुमच्या माग माग फिरते.
हो, मी तेच म्हणलं सगळ्या आणि सगळं देऊळ मला दिसतंय बरं का सगळं. मी बसली उठली उठली की माझ्या मागं उठली, म्हणलं ते कुत्रं कसं आपल्या मागं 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 येतं तसं मागं मागं सगळं पार
लहान मूल पण कसं आईच्या पाठीमागं फिरतं,
हा हा हा,
तशी मूर्ती तुमच्या पाठीमागं फिरते ताई.
हा. आणि नंतर अशीच दुपारची मी एक दिवशी झोपली आणि असाच कंटाळा खूप आला होता, असं काय काय तर काम काढलं असेल आणि एका मिनिटातच झोपली बरं का.
हा. हा.
आणि माझी झोप होत होत आली बरं का दुपारची.
हा.
आणि मला जणू काय स्वामी आले बरं का.
हा.
आणि काय म्हणतात,
स्वप्न पडलं का?
हा, स्वप्नच. हा, दुपारचं.
हा.
अगं विशालला 11 गुरुवार करायला सांग ना.
हा.
आणि स्पष्ट मला दिसतंय 11 गुरुवार कर, विशालला सांग 11 गुरुवार करायला.
अरे बापरे.
आणि मी असली दचकून उठली ना, अरे बापरे, बघते तर कुणीच नाही.
हा.
स्पष्ट आवाज आला.
मग तुम्ही सांगितलं का मुलाला तुमच्या?
सांगितलं की त्याला.
मग
म्हणलं अरे विशाल तू 11 गुरुवार धर बाबा. म्हणला का ग? म्हणलं अरे बाबा दुपारी मला मी एवढी गडद झोप आली कधीच नाही. आणि मी काय दमल्यासारखी मी एका सेकंदात झोपली आणि मला असा आवाज आला, ए विशाल 11 गुरुवार करायला सांग. हा, 11 गुरुवार कर 11 गुरुवार.
म्हणजे काहीतरी हा, काहीतरी संकेत आहे, म्हणजे त्या गुरुवारच्या माध्यमातून त्याचं काय कल्याण होणार असेल ना.
हा हा.
म्हणूनच स्वामींनी संकेत सांगितला की त्याला 11 गुरुवार करायला सांग, म्हणजे त्याच्या पाठीमागचं दुःख काही कमी होईल.
हा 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 हा.
अडचणी.
आणि हा हो, मग त्यांनी धरले. मग आता 5वा गुरुवार आहे बघा त्याचा.
हा, आणि गुरुवारी त्याला स्वामींचं दर्शन पण घ्यायला लावत जात आहे.
हा, मग मी आता तेच म्हणलं गुरुवारी आज चतुर्थी आपण आज जाऊ म्हणलं, आमच्या जवळ आहे अर्धा तासाचा आणि गाडी आहे आपल्याकडं.
हा.
तर म्हणलं जाऊ आणि गुरुवारी पण जाऊ म्हणलं. आणि ते ते झाल्यानंतर मी म्हणलं असं का. आणि आज ना आमची गाडी इथं कुठं जवळजवळ 20 मिनिटं असेल तिथं परवा काम केलं सगळं. आणि रात्री ते आले 9:30ला तिथं आले, गाडी चालूच व्हायना. तर म्हणले अरे विशाल गाडी काय मला चालू व्हायना, तुझी गाडी येऊन मला न्यायला ये म्हणजे म्हणले, माझ्याकडे बरं सामान आहे तर ये घेऊन म्हणले. तर मी म्हणले जा बाबा विशाल पप्पांना घेऊन ये म्हणलं, अरे गाडीचं काय परवाच काम केलं आणि कशी काय बिघडली रे म्हणलं. तर म्हणलं 1000 1200 1500 घेतले म्हणलं, आणि एका दिवसात कशी काय बिघडली. तर विशाल म्हणला तुम्हाला सांगितलं तो फिटर बदला बदला बदला, तर काय तो फिटर तुम्ही बदलत नाही, एकच आहे एकच आहे, एवढा काय तुमचा विश्वास आहे. ते म्हणले काय ते त्यांनी काय शब्द विशालला विचारलं, माझा आईवर एवढा विश्वास नाही तेवढा फिटरवर विश्वास आहे, आपण काय बोलणार ना आता म्हणले. असा विशालला ते म्हणले. तर मी म्हणले जाऊ दे. मग गेला आणायला, तर ते किकाच मारत होते, तर ती काय गाडी चालू नाही. तिथं आले आणि इथं आले तर म्हणले काय बाबा लय टेन्शन झालं बाबा, गाडी तर काल एवढं सगळं काम करून असं झालं तसं झालं. तर सकाळी विशाल मला त्या गाडीपर्यंत मला सोड. तर विशाल मला मी थंडी बिंडी पप्पा मी काय उठणार नाही बाबा, असं तसं मी नाही बाबा, मला कामाला जायला लागतं, तर तुमची झोप म्हणलं की माझी झोप म्हणून नाही. परत बँकेत काय म्हणतात की रात्री काय झोपला नाही. आता ते पोरं पोरं चिडावतात आपल्याशी कधी. आता हे वयस त्याचे पप्पा आमच्या म्हणजे माझ्या म्हणजे सासूच्या तिकडं म्हणजे असं बसलं ना 5 मिनिटात त्यांना झोपाच येतात लगेच सगळ्यांना, म्हणजे सासूपासून नंदापासून त्यांना पण आणि विशालला पण. तर ते आपली पोरं पोरं चिडवतात की काय रात्री काय झोपला नाही का, आता त्याला काय म्हणते त्याच्या बायकोचं असं झालंय म्हणून ते चिडावतात. तर मग तो काय गेला नाही. आणि ह्यांना काय वाटलं आता हा ह्याला काय उठवा नको, ही पण आता शांत झोपली, हो पण नको उठवायला. मग त्यांनी काय केलं, दार एक आमचं लोखंडी दार आणि एक आपलं हे ते नुसतं ओढून गेले. आणि ओढून गेल्यानंतर हे गेले आणि मी थोडीशी जागी झाली बरं का, म्हणजे मला नकळत मला काय म्हणतात कल्पना कल्पना, म्हणजे तो स्वामींच्या आवाजासारखा एवढा स्मूथ आवाज होता ना की आता तुम्हाला कल्पना कल्पना. अशी तटकेने उठली आणि उठून बसली तर अगो बाया हे तर काही दिस तर म्हणले सोप्यावर त्यांची पिशी बिशी अशी काहीच नाही. हे गेले निघून जाय. मी तटकने उठली, म्हणलं बाई तिकडे काय आंघोळ बिंघोळ काय रूम मध्ये करतात का काय बघावं म्हणजे किचन मध्ये नाही. तर विशाल म्हणला का गं उठली? म्हणलं अरे पप्पा गेलेत का काय बघावं, आपल्याला तर काय जाग नाही आली म्हणलं. तर म्हणला गेले वय, म्हणलं मलाच माहित नाही कधी गेले ती काय. तर विशालने लगेच काहीतरी मला वाटतं 6 वाजले असेल, तर विशालने लगेच त्या बापाला फोन केला, पप्पा तुम्ही कधी गेला, मला का नाही उठावलं, मी आलो असतो की, मी म्हणलं रात्री तुम्हाला पण मी आलो असतो. नाही मी लवकर गेलो तर चालतच गेलो म्हणले, 20 मिनिटं होती रिक्षा. तर म्हणले अगं मी तिथं पोहोचल्यानंतर मी एक किक मारली की गाडी चालू झाली की म्हणले.
अरे बापरे.
हा म्हणजे काय म्हणले तिथं म्हणले बायकोची कृपा आणि स्वामींची कृपा. तर ते पहिल्यापासून तेच करत होते ना पहिले स्वामींचे, म्हणजे ते करतात पण एवढं की म्हणजे त्यांना वेळ नसतो, म्हणजे ते आपले स्वामी स्वामी करतात सगळे, त्यांना स्वामीच म्हणतात.
अरे
त्यामुळे ते हा त्यांना स्वामी सगळे म्हणतात, कुठं गेलं तरी स्वामीच म्हणतात. आणि त्यांची रिंग पण
स्वामींची सेवा करतात म्हणून त्यांना स्वामी म्हणतात का?
हो, म्हणजे ते हा स्वामींचे ह्या ते सगळ्यांना माहीत झालं एक दोघांना, ते मग लागले स्वामी स्वामी म्हणायला, ते सगळी स्वामीच म्हणतात त्यांना.
अरे वा.
हो, सगळी स्वामीशिवाय बोलवतच नाही कोणी.
हा हा.
आणि त्यांची रिंगटोन पण स्वामींचीच आहे, त्यामुळे सगळ्यांना माहीत झालं. आणि त्याचा समजा कोणाचा फोन आला की ते म्हणते स्वामी ओम.
अरे वा.
स्वामी ओम. हा म्हणजे त्यांचं जप पण म्हणजे तेवढ्यात होतो सगळ्यांना.
हा, नामस्मरण पण होत आहे स्वामींचं त्यात.
हा हा. आणि ते एवढा स्मूथ आवाज आला, कल्पना कल्पना, एवढं सकाळी झोप येत अहो. आणि अशी तटकणी उठली. विशाल म्हणतो अगं तुझ्या वडिलां म्हणजे ते विशाल मला चिडवतो ना, स्वामींना मी वडील मानले ना.
हा हा.
तर ते म्हणतो अगं तुझ्या वडिलांनीच तुला उठावलं सकाळी.
हो ना, हो ना, बरोबर आहे ना, तसंच मला पण वाटतंय ताई.
असं ना. हो, म्हणजे हे निघून गेलं काय नाही एवढं माझी ते मी म्हणलं का मग मी 9 वाजता फोन केला, म्हणलं का उठावलं नाही सकाळी? अगं म्हणले तुम्ही ते विशाल पण एवढा झोप येत आणि तो पण मला उठूशी वाटावं ना. म्हणलं चला 20 मिनिटाचा तर रस्ता आहे, चला आपलं चालत जा, म्हणून काय मी उठावलं नाही. तो एवढं स्मूथ असा त्यांचा आवाज ना, कल्पना कल्पना, एवढेच 2 शब्द.
हा हा.
दोनदाच म्हणले फक्त.
तुम्ही वडील मानलं ना, मग वडिलांनी त्यामुळे त्यांनी एवढं प्रेमाने तुम्हाला उठवलं.
हो असं. तर मी म्हणलं बाई काय बाया. हा
किती छान म्हणलं, किती छान अनुभव आहेत ताई.
हो बघा की. आणि मला आणि ती मूर्तीचं तर मला अजूनही ती 2 दिवस मी म्हणलं करल करल तुम्हाला, आता तुमचे सारखेच अनुभव चालले होते, कारण मग मी पण एकदा अनुभव लावले ना, मी काय करते लावते आपली आणि सगळं ऐकत बसते, म्हणजे आपलं काम करताना करताना फरशी पुसताना किंवा आरताना सगळं मी ऐकतो. तुमचे जेवढे आहेत ना तेवढे मी अनुभव ऐकते सगळं पूर्ण. तर म्हणलं चालेल आता. आणि बाकीच्यांचे पण आज भरपूर होते ना लोकांचे आज, तर म्हणलं नको सांगाय, चाललेत अनुभव चालले अनुभव. तर असंच एका मुलाचं लग्न ठरत नव्हतं म्हणून ते पुढे दत्ताचं ठाण कुठे हो, गाणगापूरला ना, म्हणून हो त्यांनी गुरुचरित्राचं 1 महिना तिथं पारायण केलं बघा.
गाणगापूर. अरे बापरे.
हो तेच अनुभव तुमचाच होता ना?
नसेल नसेल हो, दुसरा कोणाच तर असेल. सांग हा पुढे सांगा.
म्हणजे तुम्हीच होता, म्हणजे म्हणजे तुम्हीच सगळं सांगत होता ना.
ते कधीच
नाही, पहिला असेल, मग पहिला अनुभव आला असेल तुमच्याकडे.
हा हा. तर ते ना त्यांनी एक महिना गुरुचरित्राचं पारायण तिथं गाणगापूरला केलं, तिथंच उद्यापन केलं. आणि त्यांना एकुलता एक मुलगा 28 वर्षाचा झाला तर त्याचं लग्न जमत नव्हतं. आणि मग त्या गाणगापूरला त्यांना एवढा अनुभव आला की त्या पोरानेच फोन केला, मम्मी पप्पा इकडे या, मामाने एक स्थळ आणलेले, तर तुम्ही या. तर ती काय म्हणली, आमच्या अजून 4-5 दिवस राहिलेले आहेत, तेवढे आम्ही पूर्ण करून आम्ही येतो. मग आल्यानंतर त्या मुलाचं लगेचच लग्न ठरलं. एवढी सुशिक्षित मुलगी, मन मिळाऊ पोरगी, शिकलेली पोरगी, आणि लग्न झालं पण.
अरे वा.
ते तुमचं सकाळी म्हणलं यांचा असा अनुभव आहे म्हणून सकाळी तुमचे बरेच अनुभव होते.
हा हा
हो. त्यामुळे मग मी नाही केला. मग मला आता ह्यांना करावंच म्हणलं की बाई आम्हाला काय समजानाच ही आणि सगळी तीच ना पितळेचीच आहे ना मूर्ती.
हा हा.
हसरी पण.
अरे वा, ती तुमच्यासाठीच आली ताई मूर्ती ती घरी.
असं ना?
हा, तुमच्या माग माग फिरते म्हटल्यानंतर तिचं म्हणणं असं असेल की मी तुझ्या घरी आले आणि तू निघाले, मग मी म्हणजे मी तुझ्याकडेच आले ना, म्हणून ती माग माग फिरत होती.
हो, सगळ्या अक्कलकोट मध्येच माझ्या माग. हो.
किती म्हणजे तुम्ही मंदिरात स्वामींना शोधताय आणि स्वामी तर तुमच्या पाठीमागे धावतायत.
हो हो हो, असे करावं म्हणलं. आणि मग विशालला म्हणलं, बाबा मला ना कधी दुपारचं स्वप्न तर कधी पडत नाही, पण एवढी मी गर्क झोप कधीच नाही. पण म्हणलं अरे स्पष्ट आवाज आले, 11 गुरुवार धर 11, आणि त्यांचाच आवाज ना, स्वामींचाच आवाज मी ऐकला तर 11 गुरुवार धर 11 गुरुवार.
हा हा हा. नाही, लावा तुम्ही विशालला 11 गुरुवार धरायला, म्हणजे त्याच्या पाठीमागचा तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
हा, मग आता 5वा गुरुवार आहे बघा.
हा हा.
आहे 5वा, आता हा येईल ना, हा 5वा आहे.
हा हा. नाही होईल आता, स्वामींनी तुम्हाला संकेत दिलाय म्हटल्यानंतर 11 गुरुवार होईपर्यंत होईल काहीतरी चांगला शुभ संकेत येईल त्याच्या आयुष्यात.
हो हो. आता मला नाही त्या केंद्रीयदारांनी सांगितलं तुम्ही 11 गुरुवार करा, तर मला 5व्या गुरुवारीच माझं मला म्हणजे हे माझे मार्ग सापडला 5व्या गुरुवारी.
हो हो हो.
आणि मी तिकडे नाही का विशालच्या बँकेच्या तिकडे गेले मग.
हा, सेवा केलेली वाया जात नाही ताई.
हा, असं आहे. आता माझं ते मानाचं ह्याचं म्हणजे माझे आता मला बरंच म्हणजे मी चालत नव्हती ना, बरंच मला विशाल म्हणतो तुझ्यात लय फरक पडला, अक्कलकोटवरून आलो मी, तू चालायला लागली पण तुला समजा परत मानत म्हणजे मानत खूप फरक पडला. म्हणजे माझी मान सारखी दुखत होती ना, ते दुखायचा खूप फरक पडला असं म्हणजे. म्हणजे मी आता जो जो काम करते, हे करते, सगळं करते आता.
लीलाच तशी आहे ना हो ताई.
आहे का नाही?
हो, स्वामींसारखा आधार नाही ताई, खूप मोठा आधार आहे स्वामींचा.
हा बघा ना आता.
म्हणून तर तुमच्या पाठीमागे ते आले. त्याच्यानंतर तुमची गाडी बंद पडल्यानंतर पण त्यांनी चालू केली एका किकमध्ये.
हा, आणि मला म्हणतात की बायकोचा आशीर्वाद आणि स्वामींचा चमत्कार, कारण ते होते स्वामींचे म्हणजे अजून आहेत पण एवढंच की पण उठले ना ते आंघोळ केल्यानंतर स्वामींच्या पुढे आले ना, अर्धा तास तर पायाच पडत असतात ते,
नामस्मरण करत बसत असते.
हा, उभं राहून अर्धा सगळ्या देवांची नावं बिवं सगळं घेऊन मग जातात ते. असा एकही दिवस कधी जात नाही की ते पाया पडून न गेलेलं.
हा हा. विशालच्या पाठीमागचे पण काहीतरी अडचणी दूर करायच्या असतील म्हणून पण सांगितलं असेल की गुरुवार कर म्हणून.
हो, आणि एवढी अशी दचकून तुम्हाला सांगतो, असली दचकली ना की बस, ए उठ गुरुवार कर, गुरुवार सांग विशालला म्हणा गुरुवार कर, 11 गुरुवार कर, 11 गुरुवार. आणि स्वामींचाच आवाज होता आणि हे तर लय स्मूथ होता हो, पण मला सांगताय ना एवढा स्मूथ आवाज होता. ते म्हणजे अगं स्वामींचा स्वामी तुझ्या वडिलांनी तुला उठवलं म्हणजे.
हो ना, हो ना.
स्वामी
हो तुम्हाला तेवढंच मायेनं उठवलं.
हो बघा की आता. पण स्वामींच्यावर लय माझा विश्वास लय.
हा हा. विश्वास आहे म्हणून तर स्वामी एवढे अनुभव देत आहेत ना ताई तुम्हाला.
हो, आता लोक म्हणतो परत जायचं ह्या महिन्यात स्वामींना.
अरे
आता म्हणलं
अहो स्वामींनी बोलवलं असेल ताई, त्याच्यामुळे त्याच्या मनात आलं.
हो, ते म्हणतो जायचं जायचं म्हणतो जायचं. म्हणलं आता पप्पा येतील का, यात्रा आली कसं काय, म्हणजे जाऊ बाबा यात्रा होऊ दे ह्यांचं पण राहू दे, एकटा पोरगा आहे आता तो पण मला एकटा भाऊ पण नाव होतं त्यात, यात्रा झाली म्हणे आपण जाऊ म्हणला. तर म्हणलं बोलू दे स्वामींनी, जाऊ आपण तिघं पण.
हो हो चालेल.
म्हणलं आता काय तुळजापूरला जायचं नाही म्हणजे म्हणून तिकडे दिवस मोडला ना, तिथं जायचं ना म्हणलं लगेच फिरायचं आपलं.
हा, स्वामींनी बोलवल्याशिवाय अक्कलकोटला कोणी जाऊ शकत नाही ना, मग स्वामींनी कदाचित बोलवलं असेल की या इकडे दर्शनाला, त्याच्यामुळे आला असेल मनात विशालच्या पण दर्शनाला जाऊया आपण.
हो हो, असं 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 आहे, स्वामी आहेत पाठीमागं. आता एवढं झालं ना विशालचं झालं ना की बघू म्हणजे.
होय होईल ताई, काही काळजी करू नका, स्वामी आहेत बरोबर, होतं सगळं व्यवस्थित.
हो हो.
विशालचं पण काय राहणार आहे का, विशालचं पण खूप छान होणार आहे ताई. स्वामींचं नियोजन चाललं असेल काहीतरी, एखादी सुंदर स्वामी सेवेकरी घरी आणायचे, त्याच्यामुळे वेळ लागत असेल स्वामींना. होईल आता स्वामींनी सांगितलंय ना की 11 गुरुवार कर, मग आता त्याच 11 गुरुवार होईपर्यंत होईल काहीतरी छान असा चमत्कार होईल.
म्हणजे स्वामी आहेत पाठीमाग माझ्या.
हो हो, आहेत आहेत ताई, म्हणून तर माग माग फिरत होते ना.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
चालेल. आणि एवढे सुंदर सुंदर अनुभव येत आहेत म्हणजे तुम्हाला तर सारखे किती अनुभव आले तरी किती तुमचे शेअर झाले भरपूर.
चालेल चालेल. हो. आणि बघा की, हो, आणि बघा की बाई, सकाळी ना एवढा मस्त आवाज आणि त्यांनीच टपकेने उठली.
हां.
बघ तिथं हे नाहीत म्हणून स्वामी म्हणे, नवरा गेला आणि तू झोपती वेळ, उठ.
<laughs> म्हणून तर त्यांनी ते वडील मानलं तुम्ही म्हणाला ना स्वामींना.
<laughs> हा हा हा.
म्हणून त्यांनी उठवलं तुम्हाला.
आणि विशाल तुमच्यासारखाच म्हणला, अगं तुझ्या वडिलांनी उठवलं तुला सकाळी.
हो ना, हो ना. खूप छान आहेत अनुभव, खूप सुंदर आहेत.
हा हा. मस्त.
शेअर करते मी ताई. हा.
हा हा, चालेल चालेल.
हा चला श्री.
हा, घ्या बाळाची काळजी घ्या.
हो हो, नक्की नक्की.
आलो नशिबाने तिकडं तर येऊ तुमच्या घरी.
हो हो, चालेल.
<laughs> चालेल, ठेवू.
हो हो, चला श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामी हे नेहमी आपल्या भक्तांच्या बरोबर असतात हे आपल्या वेगवेगळ्या संकेतामार्फत स्वामी नेहमी दाखवून देत असतात. तर खरोखरच या ताईंचे जे अनुभव होते तर मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव शेअर करायचे आहेत. आणि जेव्हा तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव तुम्ही शेअर कराल तेव्हा स्वामी तुम्हाला अजून छान छान अनुभव तर देतीलच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होते. त्याचबरोबर तुमचा जसा प्रॉब्लेम आहे तसा खूप लोकांचा प्रॉब्लेम असू शकतो आणि त्यातून बाहेर निघण्याचा एक सरळ मार्ग लोकांना भेटत असतो. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे, कारण तुमच्यामुळे एक स्वामी सेवेकरी घडला गेलेला आहे. आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी जे तुम्हाला स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव पुढे शेअर करायचे आहेत आणि स्वामी सेवेकरी घडवायचे आहेत. स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आत्ता स्वामींचे कार्य संपलेले आहे, जे काही कार्य आहे ते तुमचे आहे. त्यामुळे स्वामी सेवेकरी वाढवण्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव पुढे शेअर करून स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. कारण तुमच्यावर जशी स्वामींची कृपा झाली आणि तुम्ही टेन्शन फ्री झाला, त्याच पद्धतीने खूप लोक अजून आहेत की त्यांच्यावर स्वामींची कृपा ही झाली पाहिजे आणि त्यासाठी स्वामी हे आपल्या भक्तांसाठी कोणकोणते चमत्कार करतात हा विश्वास त्यांच्या मनामध्ये जागृत होण्यासाठी जे तुम्हाला स्वामींनी अनुभव दिले, जे चमत्कार तुमच्या आयुष्यात घडले, ते चमत्कार त्यांच्या आयुष्यात घडण्यासाठी त्यांना स्वामी सेवेकरी घडवायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.